टाइम गेलाय का
रात्री वाजल्या साडे अकरा.
हळद परमिशन हळद लावा.
कशाला साडे अकरा
गेलो तिकडं, कार्यक्रम होता एकदम.
होता का? तुम्ही गेलते काय?
बा मला चल मग तुम्ही बापरावला म्हणतो तुम्हाला कारभारी बोलू.
ह्यात काय काय मिक्स हळदीत?
हा हा हा
हळदी तूप हाय आणि यांना तोंडाला चव येण्यासाठी थोडा नमक आहे ह्यामध्ये.
कुठं ताटून जाते हो, कपडे बदला त्यांची अक्कर आपली दुसरी.
हा हा
आणि हळद आहे तर आणि ह्यातमध्ये परत आणि वरण त्यांना बाबा जखमा झाली ही हळद
बाप मामाला म्हणतो तुम्हाला कारभारी बोलू.
बर.
चढवून म्हणून ना वरण अशी तेरा माशी भरले आम्ही ह्यामध्ये आणि ती तेरा माशी पाचतो वरण.
गेले उलटी होली झाला बापरावला जोडे लावर एक लय टारगाळ्या बरं का ती पडेल.
आणि हे जे आहे हे पोटॅशियम म्हणून मिळतं मेडिकलमध्ये, वीस ते पंचवीस रुपयाला काहीतरी पुडी भेटते. आणि ती मग आम्ही एक चिमट फक्त आपल्या बारडीमध्ये टाकलं का असं लाल रंग येतो ह्याला.
हम्म हम्म बस बस.
लाल रंग आल्यानंतर ह्याच्यावरचे जे इन्फेक्शन जे झालेलं असतंय, समजा जंतू वगैरे काय जर झालेलं असलं तर ते म्हणजे मरते पाण्यामधलं पाक.
हो असं प्रत्येक भाऊ तुम्ही रक्त तो तू कसं सोडत औषध रक्कमला काय करतो तू?
एकला की
मी ते हे करायचो
फक्त हळद
अं, ते त्या ह्याचं नाव काय?
दुसरं पोटॅशियम का दुसरं काय
हो ते प- ते गोड तू ते तूप भेटते बघ.
त्यानं फरक पडतो.
मोन्या म्हटला लाव मग महिनाभर लाव म्हणून महिना एवढं म्हणलं काय.
मग आता कुकरी पक्कम झालं का?
मग आधी लय होती, आता काय नाही.
ते चोळून चोळून धुल्यामुळे रोज ते होतं ना, कमी होतं. त्या त्यांची लाळ पाक निघून जाते ना तू धुल्यावर. ती लाळ आत तोंडात असते का ती पाक निघून जाते चोळ धुली मी. हळद एक नंबर कडवली बरं.
हा, चांगली गरम करून आणली.
चांगली आज
केसकर मामाने आज डोक्यात घेतलं होतं हळदीविषयी.
हा. नाही, चांगलं काय हे गरम कर मस्त.
ते शिरत चांगला आलता. हळद कशी कडवली म्हणा का हळद आणली म्हणला.
नाही आज केसकर मामा ना हळद अशी कडवली, आपण कसं पाणी कडवत ना त्याला कसं कडवत बघा काय तर तळताना तशी हळद कडवून आणली.
हम्म लाल भडक केली आता हळद.
हा या अशी केली तर फरक आहे हो हळदीचा.
हम्म. ते थोडं उकळतं झालं पाहिजे मग होतंय
हम्म
हो बरं आहे की काय लगेच तणांतय गार पडतंय आता वरून त्याला म्हणजे जमते आपल्या
गरम ते.
ऋते शेठ ग्रामस्थ मंडळ
आलं का?
घरा मस्त मंडळ अजून कसं असतं.
ते शेठ मोठा माणूस आहे बाबा, लय पब्लिक आहे माझं.
झाले का दोन राहिले पिलं आता.
तेरा माशी घ्यायला लागते आणि थोडं.
घ्या घ्या अजून.
घे घे पंप दोन घे
आहे बाजूला.
हम्म
तेवढी पाक सोडा त्याला.
अरे जाऊ नको म्हणजे ती वारले पाहुणं, जाऊ नको आजोबाला. कालच गेलं आजोबा.
कोण त्याचा आजोबा?
कारभार आहे ती जवळची आहे हो, ती त्यांचं पाहुणं कुत्र वारलं.
हो, आणि हे पोरे तुमच्या जवळच.
हे हाणतंय दगड कुणाला बोंबा बोंबी देतो.
थोडं लय येडा गडी कप कप झालंय.
हा, येणार.
थोडं पाणी
दुवा.
दरगळलंय बरं का.
त्याला काय आहे थोडं आहे जखम.
दोन तीन दिवसांना अशी धुतली का नाही, दोन दिवसाला लाळ जाते निघून.
इकडे दाखव बाबा, ही अशी तेरा माशी घ्यायला लागते.
नीट होते ना.
औषध कुठं दवायचं हो? हे हळद हळद घे चल.
हो का, हे तेरा माशी औषध आहे, इन्फेक्शन होत नसते यानं तोंडामध्ये. आणि ही हळद अशी घ्यायची.
रक्त रक्त कसं निघालं?
अहो बाई, रक्त निघायला लागले, ह्यावरती अशी हळद लावायची जखमेवरती. आणि हे जरा मोठा आहे, त्यामुळे ह्याला तेरा माशी जरा भरपूर सोडायला लागते.
चल, दोहा वाटतं.
दो किती मागणं.
धुयाला उलट करायला लावलं का आता काय?
उलट केलं पाहिजे का नाही धुयाचं मग कसं
धुया का मागणं मागणं धुलं मोहर निघतंय काय?
हम्म, आता व्हिडिओ चालू आहे जरा आमचा. हे बघा, असं धुयायला लागतं ते. कसं आहे, बकरं ते डरंगाळ आहे ना.
हम्म, बस बस.
चल, झालं का तुला?
थांब याकडे आहे.
तेवढी एक राहील थांब.
आणि रेतूचं जो आहे तोंड धुवा त्यानं.
नाही नाही, ऋतूच धुयायला की आता.
हा धुवा.
प्रत्येक भाई आता काय मिरची खाल्ल्याला ते पडलं असेल तोंडात जरा धुवून काढेल जरा.
हं
हम्म.
का झालं?
रेतूचं पण जो तोंड वाईट धुवा.
तोंड बाजलं.
आता कम बटणे असेल जरा धुवून.
खांड मालक आहे तो ती बी.
हम्म.
हे कसं शाळेत कसं प्रिन्सिपल आणि सर असते, तसं हे प्रिन्सिपल आणि ते सर आहे ना रे.
हा तसं काम आहे. आणि बाकीची भिकारी
जडत होत सकाळी हातांना देऊन.
काय झालं तर तुझ्या
लगा माग सरगी.
होय, तर मी धपकावणारच होतो.
ए
ए बारक्या,
हे
काय रडतो?
ए यार, माग सर की व्हिडिओ चालू आहे मागणं. हो का ते व्हिडिओ
मागे जरा, मागे.
व्हायरल होतील व्हायरल.
त्या पो ए त्या पोराला वडा, पोराचं जाऊ धरा हो, धरा ते
तू तू
धरा तुम्ही धरा.
तरी मित्रांनो बघू शकता राखलेलं गण पाज नाही का ते पेशी येईल वृत्त्या राख राखलेलं गण पाज नाही का? हा.
येत नाही. माझं लेफ्ट फुल होत ते काय माहित कोणाचं.